जेवायला बोलायची काय पद्धत असते होय? हा, तुला म्हणतोय.
जेवायला या.
हे काय?
त्याला टोमणं म्हणतात.
मला तर सरळ सरळ बाबा तूच ओळखीलं फक्त. तू तर काय कवर रुसायचं ठरविलंय काय कळना. हा.
मालक
मग तुम्हाला बाबा.
मालक येऊस तर.
होय.
मग मालक नाही, तुम्हाला बरं बघितलं नाही तुम्ही.
काय तिकडं जायचं ना गरंगळत गरंगळत त्या जागरणाला, कवर त्या जागरणाचं निघत आहे काय नको. हा, होय बाबा.
मग काय तर. त्याच्यासाठी किती हल्लाले माहिती त्या दिवशी, पण थोडी मी काढला का शब्दाने बाहेर.
काय काय झालं झालं तुझे?
मग गाडी पंक्चर झाली, गाडी दोन वेळा गावात चक्कर आणली.
किती इकडं बघ, किती पंक्चर झाले तुझ्या?
दोन.
हा.
दोन, अर्धा तास गेला.
मग मीच लावलं डोंगराला तुम्हाला.
का नांगर वाढायला काय काय मला तर म्हणले डोंगर पालथ घालायला. तो तर शेल केवचे.
एखाद्याला एखाद्याला खेळाचं महत्व नाही कळायचं.
ते भुसकट काय खायचं, ते शेजारी माणसं येऊन बसले, त्यांना बोलवा. त्यांना आहे का सवडी मोबाईलनी? आहे का सवडी?
आहे ना आम्हाला काय काय नाही भरपूर.
त्या माणसाला म्हणलं तुला जायची घरा खालतं, मला मला नाही जायचं, आणि माझ्या मोरून गेला तुम्ही.
अयो. कोण?
<laughs>
तुमच्या मोरून गेलो होय.
मग मागून गेला का माझ्या?
कुठं होता तुम्ही?
माझ्या मागून गेला. माझं शेण आहे तो बी.
गेलं नाही ना?
नाही नेलं.
कोण कोण गेलं? एकच गेला?
एकाच गेला ते. आणि म्हणलं त्याला विचारलं नाही.
अरे,
त्याला म्हणायचं ना, ते काहीतरी वाक्य आहे ना, काय
हो.
हा.
लागले करगळे उतायला सुद्धा नाही यायचा.
त्याला विचारलं मी, तू जायचं का? मला नाही जायचं.
का रे परसू, तू आब्बा आमच्या आईला बरं बघत नाही?
काय वापरतो दाजी?
हा.
ते मला ते तुम्ही होतात का हाका मारायची कोणी? मी 4 तास झालं रस्त्यावर उभा होतो. मग उभा होतो नव्हतो ककीला विचार बरं, तुम्ही उभा होतो नव्हतो?
मी तर अर्धा तास नाही झालो. मी चार तिला विचार, तिला ते सुद्धा नाही बोलले. मी वाटेला उभा राहिली होती मी तासभर.
कशाचं कशाचं उभा नाही राहिलो तिथं? मग मी किती पैसे अर्धा तास उभा होतो तिथं.
तू तुझ्या ना तू होता का? तुझ्या सुधीत होता का? मी एवढी मोठी बारीक नव्हती.
मग एवढा दारू प्यायला लागला काय तू? परसू, दारू जरा कमी कर दे.
बारीक नव्हते मी, तुला दिसली ना एवढी मोठी.
हो, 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 हो.
आणि मग तू वाटेला वाटेला उभा होती गाडी पशी मी ती बी तिथं तिथं आमच्या आमच्या आमच्या.
कुठं? कुणाच्या? माझ्या? तुमच्या गाडीपाशी गाडीच्या आड उभा राहिल्या मला दिसायला.
तुला विचारलं होतं का तिने?
अहो, मला विचारल्यावर मी एक तासाने गेलोय.
आणि मी तरी तू गेला तरी तिथंच होती मी.
आणि जरी घरी कोणी नव्हतं, बावराव माघारी आला यायचा होता म्हणून मी गेलो. बावराव माघारी आला होता घरी. आज आमच्या दोन्ही घरी कोणी.
मग असं कुठं मला विचारलं, मग गेली का कशी बघावा म्हणून.
ए, बघत जा ना जरा.
गेली विचारलं होतं आपल्याला, म्हणलं गेली का नाही बघावा.
आता तुम्ही विचार करा, एक तास थांबल्यावर मी म्हणल्यावर आता त्यांनी रस्त्यावर उभा होतो म्हणल्यावर मला हाका मारायची.
नाही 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 नाही, आईचं चुकत नाही. एकदा तुला विचार हटकलं होतं ना.
हा टाकलं होतं म्हणलं न्यायलाच पाहिजे होतं.
न्यायलाच पाहिजे होतं. होय. आता हे काजल काय सगळे तिकडे आंबे घेतले.
एक आंबा फेकून देऊ, खराब करतो.
हा, खराब झालाय. तुला कसं काय नजर गेली कोणच्या आंब्यावर?
आंबे घ्या. जेवा ना.
हा.
जेवा ना.
काय जेवायला?
वांग.
कुठे वांग?
कुठं वांग?
वांग तुम्हाला वांगे टमाटर हे सोडून काय आहे का नाही दुसरं?
तुम्हाला आवडतं म्हणून करतो आम्ही.
बेसन कधी दररोज.
तू तर पार जेलमध्ये घालते ही जेलमध्ये घालायची विचार आहे बहुतेक.
मग खा बेसन, मग खा बेसन.
बेसन पटकुनी कसं काय तोंडात आलं जे बेसन खा म्हणून?
मग आता माळवं नाही आवडत म्हणल्यावर.
हा, जेलमध्ये टाकायची काय मला टपकुनी? पप्या, तुझं होतं आलं, तुम्ही आवरितो.
कोण नेलं नाही मला,
बसा रडत नाही आता.
विचारून नाही नेलं.
रडत बसा, रडत बसा.